ज्योतिषशास्त्रात नवग्रहांची स्थिती, त्यांचे चलन, जन्मकुंडलीतील स्थान यावरून एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यातील भविष्यकालीन घटना, स्वभाव, व्यक्तिमत्व अशा अनेक गोष्टींचा अंदाज बांधला जातो. एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीनुसार ग्रहांची दशा, दोष, साडेसाती, अनुकूल व प्रतिकूल प्रभाव यानुसार काही उपायही सांगितले जातात. ज्योतिषीय गणना आणि पंचांग यावरून ग्रहांचे चलन, राशी परिवर्तन समजते. नवग्रहांपैकी सर्वाधिक क्रूर ग्रह शनी मानला जातो. शनी न्यायाची देवता असून प्रत्येक व्यक्ती त्याच्या कर्मानुसार फल प्रदान करतो अशी मान्यता आहे. शनीचे कुंडलीतील स्थान आणि त्याचा पडणारा प्रतिकूल प्रभाव यावर अनेक गोष्टी अवलंबून असतात. शनीची ढिय्या दशा आणि साडेसाती ही सर्वाधिक प्रभावशाली मानली जाते. शनी कष्टकारक मानला जातो. शनीची कृपादृष्टी लाभणे सर्वोत्तम शुभ लाभदायक मानले जाते. सुख समृद्धी, भरभराट, आनंद, समाधान, धन, वैभव, करिअर, कार्यक्षेत्र अशा अनेक गोष्टींवर शनीचा प्रभाव पडू शकतो. शनीचे आपल्या जन्मकुंडलीतील स्थान कोणते आहे, त्याचा कुंडलीतील अन्य ग्रहांशी संबंध कसा आहे, शनीच्या कुंडलीतील स्थानाचा नेमका काय प्रभाव पडू शकतो ते जाणून घेऊया. ज्या व्यक्तीच्या जन्मकुंडलीत शनी प्रथम स्थानी असेल आणि शुभ परिणामकारक असेल तर अशी व्यक्ती राजासमान जीवन व्यतीत करते. या व्यक्तींना कधीही कोणत्याच गोष्टींची कमतरता जाणवत नाही. मात्र शनीचे अशुभ भागात असेल तर त्याचा दुष्प्रभाव मोठ्या प्रमाणावर पडू शकतो. अशा व्यक्तींना दुर्धर आजार जडतात. चुकीच्या मार्गाला व्यक्ती लागते. मात्र ज्याच्या जन्मवेळी शनी वक्री असेल तर अशा व्यक्ती नशीबवान समजल्या जातात. ज्या व्यक्तींच्या जन्मकुंडलीत शनी द्वितीय स्थानी असेल तर त्या व्यक्तींना भाग्याची भक्कम साथ मिळते. कोळसा, लोखंड तसेच धातूच्या व्यापार उद्योग व्यवसायात या व्यक्तींना भरघोस यश मिळते. अशा व्यक्तींची भरपूर प्रगती होते. मात्र शनी अशुभ भागात असेल तर कितीही मेहनत घेतली तरी पैसा, धन यांची कायम कमतरता राहते. अशा व्यक्तींना डोळ्यांचे आजार नियमितपणे त्रस्त करत असतात. अशा व्यक्तींचे दोन विवाह होऊ शकतात. या व्यक्ती खोटे बोलणे, फसवणे, मूर्ख बनवणे यात माहीर असतात असे म्हटले जाते. ज्या व्यक्तींच्या जन्मकुंडलीत शनी तृतीय स्थानी शुभ भागात विराजमान असेल तर अशा व्यक्ती अतिशय बुद्धिमान, उदार मनाचे असतात. अशा व्यक्तींना महिलांकडून उत्तम सहकार्य, सुख प्राप्त होते. मात्र याच स्थानी शनी अशुभ भागात असेल तर अशा व्यक्ती खूप आळशी, नीच प्रवृत्तीचे असतात. अशा व्यक्तींना आयुष्यभर संघर्ष करावा लागतो. कठोर परिश्रम व अथक मेहनतीनंतरही त्यांच्या पदरी अपयशच पडते असे सांगितले जाते. ज्या व्यक्तींच्या जन्मकुंडलीत शनी चतुर्थ स्थानी विराजमान असेल तर अशा व्यक्तींना बालपणापासूनच मोठे आजार जडतात. चौथे स्थान सुखाचे स्थान मानले जाते. या स्थानी असलेल्या शनीची प्रतिकूल प्रभाव अनेक सुखांपासून वंचित करतो. चौथ्या स्थानी असलेल्या शनीमुळे अशा व्यक्तींचे स्वतःच्या घराचे स्वप्न पूर्णत्वास जाऊ शकत नाही.
तसेच कौटुंबिक जबाबदाऱ्या पार पाडण्यात या व्यक्ती अनेकदा मागे राहतात असे म्हटले जाते. तसेच एखाद्या व्यक्तीच्या जन्मकुंडलीत शनी पंचम स्थानी विराजमान असेल तर तो दुष्ट प्रवृत्तीचा होतो. अशा व्यक्तींना ज्ञान आणि बुद्धी कमी असते. अशा व्यक्तींचे जीवन सुखमय असतेच असे नाही. पंचम स्थानी शनी असलेल्या व्यक्तींना आध्यात्मिक आवड अधिक असते. धार्मिक कार्यात सहभागी होण्यास त्यांना अधिक रस असतो. मात्र अशा व्यक्ती मित्रांशी द्रोह करतात. तसेच त्यांना पोटाच्या तक्रारी सतावत असतात. अशा व्यक्तींना पर्यटनाची आवड असते. या व्यक्ती आळशी आणि चतुर असतात असे सांगितले जाते. ज्या व्यक्तींच्या जन्मकुंडलीत शनी सहाव्या स्थानी विराजमान असेल अशा व्यक्तींना कामे करण्यात अधिक रस असतो. या व्यक्ती दिसायला अतिशय सुंदर आणि आकर्षक असतात. अशा व्यक्तींना वाद घालण्यात, भांडण्यात वीर असतात असे सांगितले जाते. या व्यक्ती खर्च करताना मागे पुढे पाहत नाहीत, मोठ्या प्रमाणावर खर्च करत असतात. अशा व्यक्ती चलाख असतात. हितशत्रू आणि विरोधक अशा व्यक्तींचे काहीच बिघडू शकत नाहीत असे सांगितले जाते. ज्या व्यक्तींच्या जन्मकुंडलीत शनी सप्तम स्थानी विराजमान असेल तर अशा व्यक्तींकडे पैसे, धन, वैभव यांची नेहमी कमतरताच असते. पैशांची चणचण वारंवार भासत असते. अशा व्यक्ती आपल्या पेहरावाकडे अधिक लक्ष देत नाहीत. चांगली वेशभूषा करणे यांना जमत नाही. अशा व्यक्ती धूर्त, नीच आणि पापी वृत्तीच्या असतात. सप्तम स्थानी असलेल्या शनीमुळे अशा व्यक्तींचे एकापेक्षा अधिक वेळा घटस्फोट होतात. अशा व्यक्तींचे विवाहबाह्य संबंध असू शकतात असे सांगितले जाते. ज्या व्यक्तींच्या जन्मकुंडलीत शनी अष्टम स्थानी विराजमान असेल तर अशा व्यक्तींना आरोग्याच्या तक्रारी वारंवार सतावत असतात. कुष्ठरोगासारखे दुर्धर आजार जडू शकतात. जीवनातील अनेक वर्ष काही ना काही आरोग्य समस्यांचा सामना अशा व्यक्तींना करावा लागू शकतो. मात्र शुभ भावात शनी असेल तर साहित्य, संगीत, ज्योतिष, मार्गदर्शक, उत्तम वक्ता अशा क्षेत्रात या व्यक्तींना भरपूर प्रसिद्धी मिळते. या क्षेत्रातून यांना भरपूर पैसे मिळू शकतात असे सांगितले जाते. ज्या व्यक्तींच्या जन्मकुंडलीत नवव्या स्थानी शनी विराजमान असेल तर अशा व्यक्ती अनेकदा अधर्माच्या मार्गावर मार्गक्रमण करतात. बहुतांश व्यक्तींची वंशवृद्धी होत नाही. पैशांची चणचण भासत असल्यामुळे धनाची कमतरताही सोसावी लागत असते. मात्र नवव्या स्थानी वक्री गेलेल्या शनीमुळे या व्यक्तींना वडिलोपार्जित संपत्तीतून उत्तम धनलाभ, धनवृद्धी होऊ शकते. शनीच्या वक्री चलनामुळे ती व्यक्ती धर्मपरायण तसेच आर्थिक आघाडी कितीही प्रतिकूल असली तरी संयम, धैर्याने वागण्याची शक्ती त्यांना प्राप्त होते असे सांगितले जाते. ज्या व्यक्तींच्या जन्मकुंडलीत शनी दहाव्या स्थानी विराजमान असेल तर अशा व्यक्ती धनवान, धार्मिक असतात. तसेच अनेकदा राज्यमंत्री वा उच्चपदस्थ अधिकारी होऊ शकतात. अशा व्यक्तींना वकिली क्षेत्रात भरपूर नाव, पैसा, प्रसिद्धी, मानसन्मान कमावता येतो.
शनीची कृपादृष्टी आणि शनीची प्रकृती यानुसार शुभाशीर्वाद प्राप्त झाल्यास अशा व्यक्ती बॅरिस्टर, दंडाधिकारी आणि मुख्य वा सर्वोच्च पदावर जाऊ शकतात. ज्या व्यक्तींच्या जन्मकुंडलीत शनी 11व्या स्थानी विराजमान असेल तर अशा व्यक्तींना दीर्घायुष्य लाभते असे सांगितले जाते. अशा व्यक्ती कल्पनाशील असतात. रचनात्मक, सृजनात्मक, कल्पना विस्ताराची कामे करण्यात माहीर असतात. अशा व्यक्तींना उत्तम आरोग्य लाभते. सर्व प्रकारचे सुख या व्यक्तींना उपभोगण्याची संधी प्राप्त होते. तसेच या व्यक्ती अधिकारी वर्गाकडून आपले काम काढण्यात यांचा हात कुणी धरू शकत नाही असे म्हटले जाते. ज्या व्यक्तींच्या जन्मकुंडलीत शनी द्वादश म्हणजेच 12व्या स्थानी विराजमान असेल तर अशा व्यक्तींचे मन अशांत असते. छोट्या छोट्या गोष्टींवरून अशा व्यक्ती निराश होतात. मन खिन्न होत राहते. मानसिक शांतता लाभत नाही. मन विचलित होत राहते. तसेच अशा व्यक्तींना केलेल्या कामांमध्ये समाधान मिळत नाही. बहुतांश वेळी त्या असमाधानीच राहतात. अशा व्यक्ती चलाख, चतुर असतात अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते.